श्री क्षेत्र अयोध्या येथे बावीस जानेवारी रोजी भव्य मंदिर श्रीरामलल्लाच्या शिलांची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. या महान सोहळ्याच्या निमित्ताने अयोध्या येथून आलेल्या अभिमंत्रित अक्षदा कलशांचे कळवाडी येथे पंचवीस डिसेंबर रोजी शोभायात्रेच्या माध्यमातून जंगी स्वागत करण्यात आले. जय श्रीराम या गजराने संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली. गावातील माता भगिनींनी अंगणात रांगोळी काढून पूजन करून अक्षदा कलशाचे स्वागत केले. या शोभायात्रेमध्ये हजारो रामभक्त सामील झाले होते. या मिरवणुकीसाठी बाळ रामभक्तांनी प्रभू श्रीराम, माता सीता, लक्ष्मण, बजरंगबली यांची वेशभूषा साकारली. या प्रसंगी हजारो रामभक्त उपस्थित होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी परमेश्वर मरसाळे, कळवाडी.
आज कळवाडी नगरीमध्ये अयोध्याहून खास आलेले अक्षदा कलश याची मिरवणूक आता सुरुवात होते आहे. याचा अर्थ असा आहे की अयोध्याहून जे अक्षदा आलेले आहेत त्या अक्षदा संपूर्ण हिंदू समाजाला आमंत्रण देण्याकरता आलेले आहेत. राम सबके असा मंत्र घेऊन अयोध्या सगळ्यांनी यावं आणि रामाचं दर्शन घ्यावं ह्या हेतूने देशभरामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक वस्तीमध्ये, प्रत्येक घरामध्ये आपण ह्या अक्षदा वाटतो आहोत. त्या अक्षदा वाटणार आहोत. त्याच्या आधी त्या अक्षदांची मिरवणूक होणार आहे. तसेच आत्ता आपण आज कळवाडीमध्ये ही मिरवणूक आपण काढतो आहोत. या मिरवणुकीमध्ये चांगला मोठा सहभाग सगळ्यांनी घेतलेला आहे. मोठ्या उत्साहाने मोठी एक मिरवणूक निघणार आहे आणि प्रचंड उत्साह आहे. सगळ्यांना माहिती आहे की या उत्स विषयाचा उत्सुकता फार जुनी होती. पाचशे एकोणऐंशी वर्षापूर्वी क्रूर बाबर इथे आला भारतामध्ये आणि तिथे त्याने प्रभू रामचंद्राचं मंदिर पाडलं आणि तेव्हापासून हिंदूंचा संघर्ष सुरू होता. जवळजवळ बहात्तर लढाया झाल्या आणि तीन लाख हिंदूंची बलिदान झालं आणि त्या दिवसानंतर, त्या बलिदानानंतर आज खऱ्या अर्थाने प्रभू रामाचं मंदिर आता उभं राहत आहे. येत्या बावीस जानेवारीला भव्य दिव्य मंदिर उभं राहिलेलं आहे आणि लोकार्पण सोहळा त्या दिवशी होणार आहे. हा आमच्या हिंदूंचा, करोडो हिंदूंचा हा आस्थेचा विषय आहे, श्रद्धेचा विषय आहे, गर्वाचा विषय आहे की अनेक पिढ्या खपल्यात आणि ही पिढी खरं भाग्यवान आहे की या पिढीला हा दिवस बघायला मिळणार आहे. वर्षावर्ष आम्ही म्हणत होतो की मंदिर वही बनाएंगे, मंदिर वही बनाएंगे, तो दिवस आत्ता आलेला आहे. आणि खऱ्या अर्थाने हे मंदिर फक्त राम मंदिर नाही तर हे राष्ट्र मंदिर होणार आहे.
संपूर्ण जगाला ह्या देशाचा जो विचार आहे तो पटणार आहे आणि संपूर्ण जगातून ह्या लोक ह्या कार्यक्रमाला लोक येणार आहेत. त्यामुळे ह्या सर्व याच्यामध्ये आमचं कळवाडी गाव पण मागे नाही किंवा कळवाडी उपखंड पण मागे नाही. सर्व गावातले कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते, धार्मिक कार्यकर्ते यांचा सगळ्यांचा सहभाग आहे. मोठ्या उत्साहाने हा कार्यक्रम पार पडत आहे.